तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह राहुल भाई यांचा मथुर एक हजार एक आता नक्की कोणत्या मैदानात दिसेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या सर्वांचा लाडका मथुर आजारी होता, परंतु मित्रांनो मथुर आता बरा झाला आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला मथुर नक्की कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, श्री सोनार सिद्ध नवरात्र केसरी निमसोड दिनांक चोवीस रोजी हे एक भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुर आणि राहुलभाई यांचा सत्कार ठेवण्यात आला आहे. त्यामुळे मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला मथुर आणि राहुलभाई तर सुद्धा शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानात मथुर नक्की पळणार की नाही हे सुद्धा अपडेट आपण लवकरच घेऊन येणार आहोत. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.